देशात लोकसभेचे बिगुल वाजले असून प्रचाराची रणधुमाळी जोमात सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत सुरू झाल्यानंतर मंगळवारी दुपारी बारा वाजता सोलापूर राखीव लोकसभेसाठी आमदार राम सातपुते तर माढा लोकसभेसाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अर्ज दाखल केला. उमेदवारीचा अर्ज दाखल करताना प्रचंड मोठ्या संख्येने विजय संकल्प रॅली काढली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत विजय संकल्प रॅलीद्वारे ढोल ताशांच्या गजरात प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांनी उपस्थित जनसमुदायाला अभिवादन केले. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर हुतात्मा चौक या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. फडणवीस यांनी आपल्या सभेतून प्रस्थापितांना जोरदार धक्का देत शिंदे तसेच मोहिते पाटील घराण्यावर टीकास्त्र डागले. यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकासाची गंगा घरोघरी आणली, तीस हजार घरे बांधून दिली, शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला, विश्वकर्मा योजना आणून पुढील पिढींच्या हाताला रोजगार व्यवसाय दिले. ही लढत नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील तसेच शिंदे विरुद्ध सातपुते अशी लढत नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. सदरची लढत ही देशाचा नेता ठरवण्याची लढत आहे. त्यामुळे विकास पुरुष नरेंद्र मोदी यांच्यासारखा व्यक्तीच देशाचा, पर्यायाने राज्याचा आणि कुटुंबाचा विकास साधू शकेल. आजच्या घडीला भारताची अर्थव्यवस्था ही तिसऱ्या नंबरवर येऊन पोहोचली असून या माध्यमातून प्रत्येकाच्या घरोघरी विविध योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ मिळत आहे असे सांगत शेतकऱ्यांना सन्मान निधी योजना मिळत आहे. त्याच पद्धतीने विविध आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून अर्थसहाय्य दिले जात आहे. अशा विविध योजनांची माहिती देत घराणेशाही तसेच काँग्रेसवर निशाणा साधला. भर उन्हात जागेवर थांबलेल्या कार्यकर्त्यांची त्यांनी क्षमा मागत आम्ही नेते सावलीत आणि कार्यकर्ते भर उन्हात असले तरीही भाजपचा कार्यकर्ता हा उन्हाची तमा न बाळगणारा आहे असे सांगत सर्वांनी नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याचे आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी भर दुपारच्या उन्हात जाहीर सभेत केले. दरम्यान जाहीर सभेत सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते तसेच माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देखील आपल्या भाषणातून प्रतिस्पर्धी उमेदवारांवर टीका केली. भारतीय जनता पार्टीचे तसेच महायुतीचे विविध घटक पक्षांचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्वतः पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी परिस्थितीवर नियंत्रण आणि करडी नजर ठेवून होते.
छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्या स्थानावर आपण आहोत त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांचे स्वातंत्र्य मिळवण्याकरता ज्यांनी हौतात्म्य दिलं अशा चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना देखील मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आपले माढा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरजी, सोलापूरचे उमेदवार तरुण तडफदार गरीबाचं पोर, ज्याचे ज्याचे वडील आमदार खासदार नव्हते, मंत्री नव्हते, ऊसतोड कामगाराचा पोरगा असलेला पण लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते.